नमस्कार मित्रांनो, Pure Grow Organics या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गांडूळ खताचा अजून एक उपयोग जाणून घेणार आहोत, तो की लॉनमधील गवत वाढवण्यासाठी कशा प्रकारे आपण याचा उपयोग करू शकतो. तर सर्वप्रथम आपणाला अशा प्रकारे जमीन एक लेवल करून घ्यायची आहे व थोडा स्लोप द्यायचा आहे, जेणेकरून त्या जमिनीवरती पाणी नाही साचले पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपले प्युअर ग्रो ऑर्गॅनिकचे गांडूळ खत, जे की Trichoderma, N P K bacteria, seaweed आणि निंबोळी पेंड या चार यांनी संवर्धित केलेले आहे, ते अशा प्रकारे समतल केलेल्या जमिनीवरती टाकून नंतर ही गा ही गवताची लादी जमिनीवरती अशा प्रकारे अंथरायची आहे. ही अंथरू शकता व वाढवू शकता.